नमस्कार मंडळी, तर आज मी इथे करणार आहे वडापाव, मुंबई का मशहूर वडापाव. तर आज आपण घरीच करूया. तर घरी करण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत बटाटी. तर बटाटी चांगली अशी वॉश करून ती उकळून घेतलेली आहेत. तर उकडलेली बटाटी चांगली अशी आता मी सोलून घेतलेली पण आहेत. तर सोलून घेऊन बटाटे आता ते आता मॅश करून घेऊया आपण. तर मी घेतला इथे एक चमचा, चमच्याने बटाटे पूर्ण फोडत आहे. चांगल्या रीतीने मॅश करून घ्यायचे. तर चमच्याने नसेल होतं तुम्ही हाताने पण आपण करू शकतो, पण मी चमच्यानेच केले. तर बघा छान असे मॅश होत आहेत आणि बटाटे चांगले शिजवून घेतले, जास्त पण शिजवायचे नाही आहेत, मग चिकट होते उसळ. तर ते उसळ करण्यासाठी बटाटे पूर्ण मॅश करून घेतलेले आहेत. तर झणझणीत वडापाव करण्यासाठी इथे मी घेतले आहे लसूण, अद्रक आणि मिरच्या. लसूण, मिरच्या आणि अद्रक चांगला आपण हे सोलून घ्यायचं आहे. अद्रक मिरच्याचे डेट काढायचे आहे, तुकडे करून मिक्सरला मस्तपैकी बारीक वाटून घ्यायचे, ठेचा करून घ्यायचे. तर ठेचा वडापाव खाण्यासाठी पण आपण घेऊ शकतो आणि उसळ करण्यासाठी पण. तर इथं उसळ करण्यासाठी मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये घालते तेल. तेल खूप कमी झालं, थोडंसं आणखी तेल घालूया आपण. तर आता मी अजून थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आपलं तापून द्यायचं आहे. तर तापलेल्या तेलामध्ये टाकायची पहिल्यांदा जिरा मोहरी. तर बघा मोहरी आपली चांगली कडकड तडतडती छानपैकी. आणि यात घातलेला आहे आता कढीपत्ता, हिरवागार असा कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता चांगला हे झाला, त्याच्यामध्ये घातलेला ठेचा. ठेचा घातला चांगला परतून घ्यायचा आहे. ठेचा चांगला शिजून द्यायचा आहे चांगल्या प्रकारे. तर गॅस मिडियमच आहे आणि याच्यात आता मी चमचा करून चांगला असा मिक्स करून घेते. बघा ठेचा चांगला, ठेचाचा जरा कच्चापणा निघून द्यायचा आहे. आपण बाहेर वडापाव खाते डायरेक्टलीच मिक्स करतात, शिजवत नाही एवढं कोणी. तर आता घातलेलं याच्यामध्ये चिमूटभर हळद. तर बघा हळद टाकलेली आहे. आता हळद टाकून चांगला असा मॅश करून घ्यायचा आहे. आणि हो, बटाटे उकडताना मी थोडंसं मीठ घातलं होतं. मीठ घातल्याने बटाट्यामध्ये चांगली टेस्ट जाते त्याच्यामध्ये मिठाची आणि सालही चांगली पटापट निघते. आणि इथे घातलेलं आहे याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडंसं चवीप्रमाणे. ऑलरेडी आपण बटाटेमध्ये पण मीठ घातलेले आहे आणि इथेही घालते. आणि आता याच्यामध्ये घालतो आहे आपण मॅश केलेले बटाटे. तर बघा हळूहळू घालते आणि चांगल्या रीतीने ते मिक्स करून घ्यायचे. उसळ आपली चांगली मस्त खरपूस अशी करायची आहे. तर टाकले पूर्ण बटाटे, जेमतेम हे अर्धा किलो बटाटे असतील. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचे. तर चांगली अशी मिक्स झालेली आहे आणि मस्त हिरवीगार अशी आपली उसळ तयार होते.
तर रेडी आहे आपली उसल. तर एक सांगायचं होतं, कोथिंबीरच नव्हती आमच्याकडे, तर म्हणून कोथिंबीर मी टाकली नाही, पण नाही टाकली तरी it's okay. तर आता इथे घेतलेले मी बेसन. तर बेसन आपण बेसनमध्ये घालणार चिमूटभर सोडा आणि चवीप्रमाणे मीठ. तर आणि आता घालणार आहोत पाणी आणि चांगला असं घोळ आपला तयार करून घ्यायचा आहे बेसनचा. तर बघा हातानेच करते, कारण की ते गुठले वगैरे असतात त्याच्याने. आणि अजून थोडं पाणी घालायचं आहे. बेसन आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की पातळ झालं की खूपच वडे ते बरोबर नाही होत, आणि जाड झालं की नुसतं बेसनच लागतं. तर बघा, तर अजून थोडं जाडच झालेलं आहे बेसन. आता थोडं पाणी घालून मी पुन्हा हे केलेलं आहे. तर बघा छान असं झालेलं आहे, असं खाली पडलेलं पाहिजे. इथे मी पेटवली चूल, चुलीवर ठेवली कढई, त्यात घातलं तेल. तर तेल आपलं चांगलं गरम होतं आहे आणि इथे वड्यांसाठी मी मस्त तयार वड्यांचा बेस तयार करून घेतलेला आहे छान असे बघा. तर अर्धा किलो बटाट्याचे खूप वडे होतात. आणि बघा वडा ही आपला खूप मोठा आहे, तर वड्यामध्ये बेसनमध्ये आपण ते डीप करून तेलामध्ये घालतोय. तर घरी आपण वडापाव केला ना की आपण मनसोक्त कितीही खाऊ शकतो. बाहेर आपण 1, 2, 3 खाऊ शकतो, पण इथे आपण कितीही खाऊ शकतो. बघा भरपूर असे वडापाव आणि घरचंच तेल, घरचंच साहित्य, म्हणजे तेल आपण चांगलं तेल वापरतो. तर आम्ही तर सनफ्लावरचं फॉर्च्यून तेल वापरतो. तुम्ही कोणतं तेल वापरता नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा वडापाव आपले तयार होत आहेत छान असे खमंग असा वास सुटलेला आहे वडापावचा. आणि चुलीवरचे वडापाव काय जरा टेस्टीच नाही का. तर बघा वडापाव आपले तळतात. आणि इथे मी चटणी नाही केलेली, तर आता तो बुक्का जो निघतो आहे वडापावचा चुरा, तर ते आणि एक पाव घालून आणि थोडीशी मिरच्या टाकून लसूण टाकून छान अशी चटणी होते, पण मी नाही बनवली. तर बघा आपले वडापाव तयार झालेले आहेत मस्त असे. घरी वडापाव केले ना आपल्याला कशी पाहिजे तसे आपण तळू शकतो. कोणाला खरपूस आवडतं, कोणाला नॉर्मली आवडतं. तर बघा छान असे वडे मस्त तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता कुरकुरीत वडापाव. तर बघा इथे घेतलेल्या आहेत मी मिरच्या वडापावसोबत खायला. तर ह्या मिरच्या थोड्याशा तिखट कमी जरा, कारण की सोबत खातो आहे आपण. आणि त्याच्यामध्ये लवंगी मिरची टाकायला. तर बघा तेलामध्ये टाकल्यात मिरच्या, कशा तडतड तडतड अशा मिरच्या उडत आहेत आणि तळतंय, याचाही खूप छान वास येतो आहे. तर बघा आपल्या मिरच्या तळून होत आहेत. तर आता मिरच्या आपण काढून घेऊया.
चांगल्या करपून दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये घातलेलं आहे मीठ आणि मस्त असं मिक्स करायचं आहे. थोडंसंच मीठ घालायचं, अदरवाईज ते मग खारट लागतात मिरच्या. तर बघा, आपल्या मिरच्या पण रेडी झालेल्या आहेत आणि आता वडे पण तयार झालेले आहेत. मग आता पाव तर पाहिजेत, तर मी इथे घेतलेले आहेत पाव. तर बघा, मस्त असे पाव आहेत आणि झालेले आहेत आपले तयार वडापाव. बघा, रेडी केलेले आहेत इथे मी. मस्त म्हणजे सजवायचे जरा, घातल्या याच्यामध्ये मिरची. बघा, अप्रतिम असे वडापाव, चविष्ट असे वडापाव तुम्हीही घरी ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने वडापाव असतात. आपण कंटाळा करतो करायला, पण नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Thank you so much.